नाव अक्षरा गोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिस्सी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील मी वर्ग आठवीमध्ये शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणी व येथे उपस्थित पाहुणे मंडळी व गावकरी मंडळी, आज मी तुम्हाला लाभले आम्हास भाग्य बोलत मराठी या विषयावर बोलणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेने ऐकावे. लाभले आम्हास भाग्य बोलते मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, स जाहलो खरेच धन्य एक तो मराठी, जाहलो खरेच धन्य एक तो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी. मराठी ही आपली मायभूमी आहे, मराठी ही आपली भाषा आहे. शिवरायांच्या गडकोटातून सजलेली, शिवरायांच्या गडकोटातून सजलेली, शाहिरांच्या पोवाड्यातून धगधगलेली, शाहिरांच्या पोवाड्यातून धगधगलेली, संतांच्या अभंगातून रुजलेली, संतांच्या अभंगातून रुजलेली, वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगातून गुंजलेली, वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगातून गुंजलेली अशी ही आपली मायभूमी. हो, मला अभिमान आहे की मी मराठी असल्याचा. हो, मला अभिमान आहे की मी मराठी बोलते. हो, मला अभिमान आहे की मी मराठी शिकते. हो, मला अभिमान आहे की मी मराठी मातीमध्ये जन्म घेतला. हो, प्रत्येक नागरिकाला आपल्या मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे. हो, प्रत्येक नागरिकाला आपल्या मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे, असलाच पाहिजे. ही अशी आपली मराठी भाषा. भारत माता की जय.